तुम्हाला जर लांब, दाट आणि मजबूत केस हवे असतील, तुमची केस गळती थांबावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जास्वंदाचा नियमित वापर तुमच्या केसांसाठी करू शकता. येस, जास्वंदाची फुलं केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी आणि जास्वंदाची पानंसुद्धा केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात. त्यामुळे जास्वंदाचे फायदे नेमके काय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता जास्वंद वापरण्यासाठी तुम्ही जास्वंदाचं तेलसुद्धा वापरू शकता किंवा जास्वंदाचा हेअरपॅक तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. जास्वंदाचा हेअरपॅक कसा तयार करायचा हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मी नक्की त्यावरती व्हिडिओ घेऊन येईन. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तो व्हिडिओ मी करू की नको. आता जास्वंदाच्या हेअरपॅकसोबत तुम्ही घरगुती तेलसुद्धा तयार करू शकता, ज्यामध्ये तुम्ही जास्वंदाचा वापर करू शकता. जास्वंद वापरून हर्बल हेअर ऑइल घरी कसं बनवायचं यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि हेअरपॅकची रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल का हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता जास्वंदाचे केसांना होणारे नेमके फायदे काय ते पाहूयात. नंबर वन, जास्वंदामुळे केसांना व्यवस्थित आणि भरपूर पोषण मिळतं. येस, जास्वंदामध्ये ना भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, व्हिटॅमिन बी सिक्स असतं, त्याचसोबत लोहसुद्धा यामध्ये असतं, ज्यामुळे केसांना व्यवस्थित पोषण मिळतं, ज्यामुळे केसांचं आरोग्य जे आहे ते सुधारतं, केस हेल्दी होतात आणि तुमचे जे हेअर प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होण्यामध्ये सुद्धा मदत होते. सो जास्वंदाचा जर तुम्ही नियमितपणे वापर केला तर तुमचे केस हेल्दी होण्यामध्ये तुम्हाला भरपूर मदत मिळेल. नंबर टू, जास्वंदामुळे केसांची वाढ होण्यामध्ये सुद्धा मदत होते. येस, जास्वंदामध्ये ना अमायनो ॲसिड्स असतात, ज्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यामध्ये मदत होते, ज्यामुळे hair growth प्रमोट होते, म्हणजे केसांची वाढ होण्यामध्ये मदत होते. समजा जर काही कारणामुळे तुमच्या केसांची वाढ खुंटली असेल आणि तुम्ही जास्वंद तुमच्या केसांवरती वापरायला सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला तुमच्या केसांच्या वाढीमध्ये फरक जाणवेल, तुमचे केस वाढायला लागलेत असं तुम्हाला जाणवेल. समजा जर तुमचे केस विशिष्ट लांबीचे असतील आणि ते वाढतच नसतील आणि ते अनुवंशिक असेल, म्हणजे तुमच्या आईचे किंवा आजीचे केससुद्धा जास्त लांब नसतील तर तुमचे सुद्धा केस लांब होणार नाहीत जर अनुवंशिक कारण असेल तर. पण इतर कोणत्याही कारणामुळे जर तुमचे केस वाढत नसतील तर जास्वंदामुळे ते केस वाढण्यामध्ये नक्कीच मदत होईल. नंबर थ्री, हेअरफॉल कमी करण्यासाठी सुद्धा जास्वंद फार उपयुक्त ठरतं. येस, तुमचा जर खूप जास्त प्रमाणात हेअरफॉल होत असेल, केस जर पातळ झाले असतील, दाट केस जर तुमचे पातळ झाले असतील आणि अगदी खूप जास्त केस गळती होत असेल तर त्यासाठी सुद्धा जास्वंद खूप जास्त फायदेशीर ठरतो. यासाठी जसं मी आधी सांगितलं, तुम्ही जास्वंदाचं तेल वापरू शकता, हेअरपॅक वापरू शकता. हेअरपॅक तर खूप कमाल रिझल्ट्स देतो जास्वंदाचा, सो तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. जास्वंदाचं तेल किंवा हेअरपॅक तुम्ही रेग्युलर बेसिसवरती वापरला तर हेअरफॉल कमी होण्यामध्ये नक्की मदत होईल. पण यामध्ये सुद्धा एक कॅच आहे, समजा कोणत्या मेडिकल रिझनमुळे तुमचा हेअरफॉल होत असेल, जसं की तुम्हाला पी सी ओ डी असेल, पी सी ओ एस असेल, थायरॉइड असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये विटॅमिन्सची, मिनरल्सची कमतरता असेल तर मात्र तुमचा हेअरफॉल थांबणार नाही.
पण जर तुमच्या लाईफस्टाईलमुळे वगैरे जर तुमचा हेअरफॉल होत असेल तर मात्र तुमचा हेअरफॉल नक्की थांबेल. सो तुम्ही नक्कीच जास्वंदाचं तेल किंवा हेअरपॅक वापरायला सुरुवात करू शकता. पण जर तुमच्या केसांना कोणत्याही गोष्टीमुळे फरक पडत नसेल तर एकदा डॉक्टरांकडे जा, त्यांना नक्की एकदा कन्सल्ट करा, म्हणजे तुमच्या हेअरफॉलचं कारण तुम्हाला समजेल आणि डॉक्टरसुद्धा त्यानुसार तुम्हाला ट्रीटमेंट देतील. नंबर फोर, जास्वंदामुळे Dandruff कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होते. येस, जास्वंदामध्ये ना अँटी फंगल प्रॉपर्टीज असतात, अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीजसुद्धा असतात, ज्यामुळे तुमच्या स्कॅल्पमध्ये कोणतंही इन्फेक्शन होत नाही जर तुम्ही नियमितपणे जास्वंदाचा वापर करताय. आणि जर का समजा तुम्हाला Dandruff झाला असेल तर तो कमी होण्यामध्ये सुद्धा जास्वंदामुळे मदत होते. त्याचसोबत तुमचा स्कॅल्प एकदम इरिटेटेड असेल किंवा स्कॅल्पमध्ये खूप जास्त प्रमाणात खाज येत असेल तीसुद्धा कमी होण्यामध्ये जास्वंदामुळे खूप जास्त मदत होते. अशा पद्धतीने जास्वंदाचे केसांना होणारे फायदे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जास्वंदाच्या हेअरपॅकची रेसिपी तुम्हाला पाहायला आवडेल का हे सुद्धा मला आठवणीने कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.